करवीर विधानसभा मतदारसंघातील सुमारे 1,01,011 महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. त्यातील 87,738 महिलांनी अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून अर्ज दाखल केलेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जिल्ह्यात सर्वाधिक लाभ करवीर विधानसभा मतदारसंघाला मिळाल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीची बैठक झाली. यावेळी माजी आमदार चंद्रदीप नरके, करवीरचे तहसीलदार स्वप्नील रावडे, भाजपचे तालुका अध्यक्ष हंबीरराव पाटील, शिवाजी देसाई प्रमुख उपस्थित होते. यावेळी माजी आमदार नरके म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. 31 ऑगस्टपर्यंत येणाऱ्या सर्व अर्जदार महिलांना 2 महिन्याचे पैसे देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार सध्या लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा होत असल्यानं महायुती सरकारनं आपलं आश्वासन पूर्ण केलंय. करवीर विधानसभा मतदारसंघात करवीर तालुक्यातील 84 गावं, panhala तालुक्यातील 50 गावं आणि गगनबावडा तालुक्यातील 29 गावांचा समावेश आहे. एकूण 163 गावातील 1,01,111 महिलांपैकी 86,738 महिलांनी अर्ज दाखल केलेत, तर 12,000 महिलांनी सेतू केंद्रातून अथवा ऑनलाईन अर्ज केलेत. त्यामुळे करवीर मतदारसंघानं लाडकी बहीण योजनेत 95% उद्दिष्ट गाठलंय. रक्षाबंधनापूर्वी सर्व पात्र भगिनींना शासनाच्या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं नरके यांनी सांगितलं. दरम्यान प्रियांका कांबळे, अनुजा यादव, जयश्री पाटील, प्रियांका पाटील या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गगनबावडा गटविकास अधिकारी अल्मा सय्यद, panhala गटविकास अधिकारी सोनाली माडकर उपस्थित होत्या.